बाधता अवधूताई बा.
दिगंबराई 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 बाधता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति
द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्
एकं नित्यमचलं सर्वादि साक्षीभूतं भवातीतं
त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुर्नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं
मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुर्नादिर्नादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं शरणं नास्ति तस्मै श्री गुरु
जगन्नाथ गुरुनाथ
महाराज की जय.
माझे अंतकरणीची आशा तुवा केली दुराशा, विद्या नये तुझ लवलेश म्हणून शाप देतशी. कोण म्हणे येशे वाया शापिले आम्हाशी, पुरुष होईल तुझ जैसे ब्रह्मा ब्रह्मकुळा व्यतिरिक्त.
पण ते देवाने ना त्याला श्राप दिला. जे काही देवगुरु बृहस्पती होते, त्याचा जो मुलगा होता कच, त्याने आपला विद्या अभ्यास शिकला, षटकर्णी मंत्र झाला आणि हे षडयंत्र देवाने रचले होतं. विद्याभ्यास संजीवनी मंत्र तर कचानं शिकला, परंतु देवयानी सोबत लग्न करून न घेता तू माझी बहीण आहेस, माता आहेस म्हणल्याच्या नंतर तिनं कल्पून त्याला श्राप दिला. जाय म्हणले, तुझी विद्याच तुझ्या कामाला येत नाही. मग त्यावेळेस कच म्हणला, मला विनाकारण तू श्राप दिलीस म्हणले.
तुझा पिता ब्रह्मज्ञानी जाणे अमृत संजीवनी, तुझ शिकविल्या गुणे पुढे मंत्र न चाले जाणे.
आता तुझाही बाप ब्रह्मज्ञानी आहे म्हणजे पुढे तुला मंत्र शिकवला तर ते बी चालणार नाही, जाय म्हणजे याने मला मला श्राप देऊन तुझा काय उपयोग नाही म्हणजे.
ऐसा शाप देऊनी कच गेला निघोनी, संतोष झाला इंद्रभुवनी दैते जीवनी नव्हेची.
आता त्या ठिकाणी येईने त्याला श्राप दिला आणि त्याने यायला श्राप दिला. दोघाच्याही मंत्राचा जो काही प्रभाव होता तो त्यालाही बी कामाला येत नाही आणि यायलाही कामाला येत नाही असं होऊन गेलं.
शुक्राचा संजीवनी मंत्रे कामानये झाला पात्रे, स्त्रियाशी न सांगावा मंत्र म्हणून श्री गुरु निरूपितीया.
आता तिथं इंद्राची जी योजना होती ती साध्य झाली, इंद्र खुश झाला. परंतु सांगण्यास एवढी कथा सांगण्यास एकच कारण होतं. हा कथा सांगितली कशासाठी, तर दत्तात्रय प्रभू म्हणतात की स्त्रीला हा मंत्र उपदेश करू नये. म्हणजे स्त्रीला मंत्र उपदेश केल्याने किती अनर्थ होते याबद्दलची कथा शुक्राचार्याची, देवयानीची आणि कचाची कथा सांगितली. त्यांना आपल्या स्वतःच्या मुलीला मोहापोटी मंत्र शिकविला, त्या मंत्रापायी एवढा अनर्थ झाला. म्हणून स्त्रीला हा पती हाच परमेश्वर आहे आणि तिने आपल्या पत्नीची सेवा केल्याच्या नंतर तिचा पतिव्रती धर्मामध्ये राहूनच तिचा उद्धार होते. तिला एरवी दुसरं काही करण्याची जरूरत नाही. म्हणून स्त्रीला मंत्र देऊ नये, स्त्रीला मंत्र देण्याचा अधिकार नाही आणि स्त्रीला मंत्र दिला तर त्याचा दोष लागते. याच्याविषयीची कथा दत्तात्रय प्रभून त्या माहेरून आलेल्या दाम्पत्याला सांगितली.
स्त्रियाशी कारण पती सेवा याची कारणे मंत्र न द्यावा, व्रतोपवास करावा गुरु पुरुष निरोपी.
म्हणजे या ठिकाणी याच कारणासाठी स्त्रियाला मंत्र उपदेश देऊ नये. म्हणजे फक्त स्त्रियाने काय करावं मग आपल्या जीवाच्या उद्धारासाठी, तर आपल्या पतीची सेवा करावं. आपल्या पतीची सेवा हेच स्त्रीच्या एक उद्धाराचं साधन आहे. म्हणून याच्या व्यतिरिक्त तिला दुसरं काही नाही. म्हणून हा ते मंत्र उपदेश आहे ते स्त्रियाला देऊ नये आणि असा अनर्थ होईल किंवा ते दोष लागेल असं ते सद्गुरू त्या स्त्रीला सांगू लागले.
सावित्री विनवे श्री गुरुशी व्रती आचरली भोवशी, तुझे वाक्य आम्हासे एखादे व्रत निरोपावी.
मला ते देवाला म्हणून विचारू लागली ते सावित्री, म्हणले देव खूप व्रत आम्ही आचरण केलंय, एखादे व्रत एखादे वाक्य आम्हाला निरूपण करा असं ते पुसू लागले.
तू तारक विश्वासे तुझ वाचुनी नेनो आणि काशी, तुझी तारका मासे व्रत तुझी कचरण सेवा.
देवा तुमचेच व्रत तूच तारक आहेस, तुझ्याशिवाय या विश्वामध्ये आम्हाला दुसरा तारणार कोणी नाही. म्हणून एखादी तुमची सेवा घडाव व्रताच्या माध्यमातून असं एखादे आम्हाला व्रत सांगा असं ते विचारू लागले.
भक्ती राहे तुझे आचरणे ऐसा निरोप द्यावा मुनी, म्हणून लागली चरणे कृपा करी म्हणून या.
आणि मग तुमच्या चरणी भक्ती राहावी आणि तुमची सेवा घडावी म्हणून असा एखादा आम्हाला उपाय सांगा. का तर ते म्हणत होती ती स्त्री की देवा म्हणजे आता तुमच्या चरणापाशी सुद्धा तुम्ही मला मंत्र द्या म्हणल्याच्या नंतर एवढी कथा सांगितली होती, तरी पण तिचं त्या सद्गुरु चरणी अतिभाव भक्ती असल्यामुळं ते विनोद होती देवाला. देवा म्हणले आता म्हणले काही सांगा, म्हणजे या मंत्र नाही जमला तर दुसरी व्रत सांगा, सेवा सांगा मला, पण मला सांगा की जेणेकरून मी भक्ती मार्गामध्ये राहून तुमच्या चरणापाशी राहील, असा काही उपाय सांगा म्हणजे.
श्री गुरु म्हणते ते सांगेन व्रत तुझ तुझ ऐशी, धीर होय निरोपणासे राज्य पावे तुझा पती.
माझा तुझ्या पतीला राज्य प्राप्त होईल म्हणले आणि तू काय कर म्हणले, स्थिर आहे, शांत राह आणि एखादं व्रत मी तुला सांगेल, तू शांत राह असं सांगितलं.
दंपती विनवे स्वामी आसे वाक्य कारण आम्हासी जैसा काही निरोपदेशे तेने परी राटू स्वामिया.
माता ते दोन्ही दाम्पत्य दत्तात्रय प्रभूला यतिराजाला म्हणलं, देवा तुम्ही जे सांगसाल त्याप्रमाणे आम्ही वर्तन करू. तुमचं वाक्य हे तुमचे आमच्यासाठी म्हणजे जीव की प्राण आहे आणि आम्ही ते त्याचं पूर्णतः आचरण करू असं सांगू लागले, बोलू लागले.
जो गुरुचे वाक्य न करे तोची पडे रो रो भोरी तुझे वाक्य आम्हा तारे म्हणून चरणी लागती.
आणि जे कोणी आपल्या गुरुचं वचन, गुरुचं वाक्य मोडल, ऐकणार नाही तर ते घोर रौरवामध्ये पडल म्हणले नरकामध्ये. परंतु गुरुचं वाक्य आहे ते आमच्यासाठी देवा तुमची हे ईश्वर आज्ञा आहे म्हणून आम्ही हे वाक्य तुमचं ऐकणार आणि तुम्ही जे सांगसाल ते आम्ही तसं करणार असं ते दोघं म्हणू लागले.
भक्तवचल श्री गुरुनाथ सांगता झाला अति प्रीत विश्वतारावया समर्थ व्रत तिशी सांगतशी.
आता ह्या विश्वाचं तारण होण्यासाठी आणि जीवाचा उद्धार होण्यासाठी एक व्रत सद्गुरूंनी त्याला सांगायला सुरुवात केली.
सिद्ध म्हणे नामधारका श्री गुरु सांगती अति कव तुका एकता ती दंपती निकाती प्रीती करोनिया.
आणि ते दोन्ही दाम्पत्य ऐकू लागले आणि अति कौतुकपूर्ण त्या असं असणार सद्गुरूचं व्रत, जेणेकरून तात्काळ व्रत करणाऱ्याला फलप्राप्ती हो असं सद्गुरू सांगू लागले.
श्री गुरु म्हणते तयासे सांगेन व्रत इतिहासी ऋषी पुसती सुतासे व्रत बरवे निरोपावी.
आता त्या ठिकाणी जे सांगू लागले सद्गुरू आणि मग ऋषी आहेत ते बी त्याचे विचारत होते, हे एकूण एकाचं एकूण एकाला साखळी एकता चाललेलं आहे, ते देवा म्हणजे कृपा करून चांगल्या परीने ते व्रत काय होतं सांगितलेलं ते आम्हाला सांगा, समजलं असं ते सगळे विचारू लागले.
सुत म्हणे ऋषेश्वरा सांगतो व्रत मनोहरा स्त्री अथवा पुरुषवरा व्रतासे अवधारा.
मला ते सूत सांगले मला ऐक बाबा म्हणले ऋषीश्वरा, स्त्री असो की पुरुष असो म्हणले कोणाला बी हे व्रत करता येते, स्त्रीला बी करता येते आणि पुरुषाला बी करता येते, हे तुम्ही एक चित्तानं सावध होऊन ऐका म्हणले.
नित्यानंदासे शांते निर्विकल्प निरामय व्यस्त ऐसा ईश्वराच्या त्वरित सकळा दृष्ट पाविजे.
माता सर्व काही मनोरथ पूर्ण होतील म्हणजे निश्चळ असायला पाहिजे, स्वानंदात सदैव त्या ठिकाणी आनंदात हर्षित राहिलं पाहिजे आणि हे मन आपलं समाधान करून ऐका म्हणजे की जेणेकरून हे फळ त्याला निश्चित प्राप्त होईल.
विरक्तात वा मत मदत मदन रते विषयातुर आसक्त जे पूजिते पूर्ण भक्त त्यासी ईश्वर प्रसन्न.
आता ज्या ठिकाणी कोणी विरक्त असतील, कोणी विषयासक्त असतील, कोणी भक्त पूर्ण भक्त असतील, कोणी अभक्त असतील, जे जे कोणी असतील, जसे बी असतील, ते जे पूजा करतील परमेश्वराची, व्रत करतील, तर त्याला ईश्वर प्राप्ती होईल निश्चित, हे ते व्रत सांगू लागले.
संसार माया सागराते भजताती जन समस्त, एखादे समय श्री गुरु भक्त शिवव्रत आचरती.
मग या संसार महाभय सागरामध्ये सद्गुरूचं स्मरण कोणी करते, कोणी महादेवाचं एखादे व्रत आचरण करते, याने त्या कारणामध्ये भक्ती मार्गामध्ये संसारिक लोक काहीतरी आचरण करतात म्हणले.
ज्ञाने पावतील पैल पारे ऐसे बोलती वेदशास्त्र, स्वर्गापवर्गाधिकारे त्याशी होती परियेसा.
आणि मग ते सांगितलेले व्रत आणि त्या व्रतात सांगितले फळ, हे साधारण जरी व्रत केलं तरी ते सर्व महा या भवसागराच्या पार होतील, मोक्ष प्राप्त होईल आणि मग स्वर्गाला जातील, ते सुख प्राप्त होतील, असं काही त्या ठिकाणी त्या व्रत महिमा आणि व्रताचं फल सांगितलं आहे. आणि याच्यावर लोक आशा ठेवून त्या फलश्रुतीसाठी ते व्रत करतात म्हणजे.
विशेष असे व्रत एक सोमवार महासुख, ईश्वरार्चन करावे एक सकळाभीष्ट पाविजे.
सर्व काही सुख प्राप्त होण्यासाठी सोमवार व्रत आहे म्हणजे त्याने माणसाच्या जे काही इच्छा आता संसारिकाच्या ते सर्व काही पूर्ण होतील म्हणून असं ते सोमवार व्रताचा विधी दत्तात्रय प्रभू त्या दोन्ही दाम्पत्याला सांगू लागले.
नक्त भोजन उपवासे जितेंद्रिय करावे विशेष, वैदिक लैंगिक लौकिक मार्गी सुरस विधिपूर्वक पूजावी.
आता त्या ठिकाणी नक्त भोजन म्हणजे एक वेळेसच जेवायचं. सकाळी जेवलं तर संध्याकाळी जेवण करायचं नाही, सकाळपासून जेवलं नसलं तर संध्याकाळी उपवास सोडायचा, पुन्हा जेवायचं नाही. आणि लौकिकपणानं करायचं नाही तर आपल्या मनोभावातून करायचं. आणि त्या ठिकाणी मग ब्रह्मचारी व्रत पालन करायचं, त्याचा नियम आहे माहिती, त्याप्रमाणे राहायचं, शुद्धतेने राहून ते व्रत करायचं म्हणजे.
गृहस्थादे ब्रह्मचारे सुवासनी कन्याकुमारी, भ्रतारा विन विधवा जरे व्रत करावे अवधारा.
आणि हे व्रत आहे ते कोणी करू शकते म्हणजे कोणी कन्या असली एखादी तिचं लग्न अविवाहित कन्या असेल तरी करू शकते, विवाह होऊन ते विधवा झाली असेल तरी करू शकते, किंवा सुवासीन असेल समजा तरी ते करू शकते, स्त्री करू शकते, पुरुष करू शकते, लहान लेकरू करू शकते, तरुण मनुष्य करू शकते आणि वृद्ध मनुष्य बी करू शकते. असा कोण्याही अवस्थेमधला जरी असला तरी तो व्रत करू शकतो म्हणजे.
याचे पूर्वील आख्याने सांगतात असे अति घन, एकचिते परिसाधन ऋषी समस्तो सकळी.
आणि याच्याविषयी एक कथा आहे म्हणजे पूर्वीचं व्याख्यान आहे, त्याच्याविषयीचा विस्तारपूर्वक कथा आहे. म्हणजे सांगतो म्हणजे दृष्टांत, या असं व्रत केल्यानं कोणाला काय लाभ झाला आणि हे व्रत कोण आचरलं होतं याच्याविषयीचं एक व्याख्यान आहे, ते सांगतो म्हणजे.
स्कंद पुराणाची कथा सर्व साध्य एकता. पूर्वकाळी आर्यावर्ता राजा एका अवधारा.
पूर्वी आर्यावर्त काळामध्ये स्कंद पुराणातली ही कथा येते आणि हे राजा होता एक, त्या राजा हे व्रत करत होता. त्याच्याविषयी या व्रताविषयी राजाने काय कथा हे केल्याच्या नंतर व्रत काय झालं ते सांगू लागले.
चित्रवर्मा नाम त्यासे धर्मात्मा परियेसे धर्म मार्ग आचरे हर्षे धर्म याते शिक्षा करिया.
ते चित्रवर्मा नाव होतं त्या राजाचं आणि धर्मनीतीनं तो राज्य करीत होता आणि अधर्मनीतीने कोणी आचरण केलं तर ते राजा त्याला शिक्षा करत होता. असा धर्म यातीनं चालणारा तो एक राजा होता आणि तो ते व्रत करत होता.
अखिल पुण्य त्याने केले सकळ स्पंदने वाढविले समस्त वैरी जिंकिले पराक्रमी महाशौर्य.
हो, त्या ठिकाणी अखिल पुण्य त्याने केलं, वैऱ्याला सगळ्या जिंकून आपलं अपार पुण्याच्या बळानं आपलं राज्य बी वाढवलं आणि पुण्य बी अर्जित केलं म्हणले त्या राजाने.
सहपत्न्या धर्म करीते पुत्र कामे शिवा पूजिती ऐसे किती काळ करमिते कन्या झाली तयाशी.
आता सहपत्नीसह ते महादेवाची पूजा करत होती. कितीतरी दिवसाच्या बाद आपली त्यांची कामना होती की आपला पुत्र प्राप्त व्हावा, म्हणून या हेतूतून ते पूजा अनुष्ठान करत होते महादेवाचं.
कन्या.
मग एक दिवशी काय झालं, काही दिवस गेल्याच्या नंतर त्या राजाला कन्यारत्न झालं.
अति सुंदर सुलक्षणे जैसी पार्वती स्वरूपिणी तेज फाके सूर्य करणे अति लावण्य स्वरूपी.
आता ते कन्या अशी सुंदर जन्मली राजाची कन्या की प्रत्यक्ष पार्वतीच्या स्वरूप होतं म्हणले. विश्वामध्ये सर्वात सुंदर त्याचं नाव घ्यायचं असेल तर ते पार्वती आहे. पार्वती एवढी सुंदर कोणी स्त्री नाही, सर्व शास्त्रात वर्णन केलं आहे, म्हणून तिची उपमा दिली जाते, अशी ते कन्या होते म्हणले.
व्रतावया जातकासे बोलाविले सकळ ज्योतिषे द्विज मिळवणे अपारेसे जातक वर्तविती अवधारा.
आता त्या कन्येच्या जन्माचं जे जातक आहे तिचं भविष्य काय आहे काय नाही, रास कोणती, गण कोणता, नाडी नक्षत्र सर्व काही आणि संपूर्ण जन्माचं जातक पुढे काय होणार काय नाही भविष्यामध्ये. या ठिकाणी त्या राजाच्या सभेवर राजा होता तो आणि एकुलती एक कन्या त्याला प्राप्त झाली होती. म्हणून हे जातक वर्ण्यासाठी करण करण्यासाठी त्या ठिकाणी महाज्ञानी असणारे जातक वर्णन करणारे तपस्वी ब्राह्मण त्या ठिकाणी आले.
म्हणते कन्या सुलक्षण नाम सीमंतिनी जाण उमे सारखी मांगल्ये पण दमयंती रूप होई.
सुलक्षणी कन्या आहे म्हणजे आणि सुमंतनी नाम आहे, सीमंतनी नाम हिचं आहे म्हणजे. आणि प्रत्यक्ष जान्हवीसारखी म्हणजे पार्वती सारखी असणारी कन्या आहे. मग तिचं जे जातक म्हणजे तिचं समोरचं काय भविष्य आहे ते त्याने त्या ठिकाणी सांगितलं.
भागीरथी समकीर्तीशी लक्ष्मी गुणे परियेशी ज्ञाने देव माते सरसे जानकी वडी पतिव्रता.
आता त्याचं काय भाग्य वर्णन करावं म्हणले, भाग्याला तर हिच्या पारावर नाही म्हणले, भागीरथी इतके भाग्य आहे म्हणले. जशी काय सीता रामाची सीता आहे सती, त्याप्रमाणेच पतिव्रता पण आहे म्हणले. आणि पुण्यवान तरी किती म्हणले, सादर पण तरी किती, प्रत्यक्ष लक्ष्मी म्हणले भाग्याला, आणि स्वतः पार्वती इतकी असणारी व्रत करणारी कन्या, असं सर्व सर्व काही शुभ जातक त्याचं त्या ठिकाणी वर्णन करण्यात आलं त्या सीमंतनीचं.
सूर्यासारखे होईल क्रांती कांते चंद्रासारखी मन शांती 10 सहस्र वर्षे ख्याते पती सहित राजे करील.
सूर्यासारखी कांती होईल चमचमीत आणि चंद्रासारखी शीतलता स्वरूपता येईल, 10,000 वर्ष राज्य करील आणि अति सुख वैभवशाली संपन्न राहील, असं त्या ठिकाणी जातक सांगण्यात आलं.
असे जातक वर्तविले तिसे राव करी अति हर्ष अखिल दाने ब्राह्मणास देता झाला आनंदी.
आता तिचं असं भविष्य वर्तन सांगितल्याच्या नंतर जन्माच्या वेळेस राजानं अति उल्हासित होऊन आनंदित होऊन दान दिलं ते जातक वर्तन करणाऱ्याला. आणि आपल्या लेकीचं एवढं महान भविष्य पाहून राजाला कोण्या मायबापाला आनंद होणार नाही, तसं त्या राजाला बी आनंद झाला म्हणजे.
असता राजा सभेसे दिव्य एक परियेसे भय न धरिता वाक्यासे बोलता झाला अवधारा.
आता त्या ठिकाणी राजा एक मनुष्य त्या ठिकाणी राजाचं सभेला राजा होता आणि त्या राजाचं भय किंचित न धरता तिची एक भविष्य वार्ता असतो त्या सीमंतिनीची ते बोलता झाला.
एक राया माझे वचन कन्या लक्षण सांगेन 14वे वर्षी विधवापण होय तुझ्या कन्येशी.
राजा म्हणले एवढं सर्व काय सोबत तू या जातक वर्णन केले तुझ्या लेकीचं, बरे अजून हिचं लक्षण सांगतो ऐक म्हणले. 14व्या वर्षीला गंडातर आहे आणि हे तुझी अशी 14व्या वर्षी विधवा होईल तुझी कन्या, बाल विधवा 14व्या वर्षामध्ये, असं म्हणण्याबरोबर राजाच्या डोसक्यामध्ये वीज पडून चमकाव तसं चमकला राजा. आणि त्या ठिकाणी राजाला दुःख झालं का तर ते तसं त्यानं सांगितलं त्या ऋषी एका भविष्यकर्त्या मनुष्यानं.
ऐसे वचन ऐकून ए राजा पडिला मूर्छानी चिंता करी भो म्हणे ब्राह्मण वचन परिपरिसता.
आणि ब्राह्मण वचन सत्य होते, खोटं होत नाही. मग राजाला वाटलं चिंता लागली, राजा मूर्छा येऊन पडला. तर बाबा म्हणले 14व्या वर्षी तिला सीमंतनीला वैधव्य प्राप्त म्हणल्याबरोबर राजाला मूर्छा भोग आला.
ऐसे सांगून ब्राह्मण निघून गेला तक्षण राजयाचे खोचे अंतकरण म्हणे ईश्वराधीन सर्वी.
असं सांगलं आणि ते निघून गेला. मग आता राजाच्या मनामध्ये तर हे गोष्ट धसका बसला, खोचला अंतकरण, दुःखी झाला राजा. परंतु असो म्हणले आता काय करावं, नाईलाज आहे, विश्वराज जे होणं आहे ते होते म्हणले, ते विधी लिखित आहे, ते काय चुकणार आहे काय, ते होईल ते होईल बघाय. राजानं सांभाळला आपल्याला.
ऐसे बाळपण कर्मिता सीमंतिनी वर्षे साता चिंतित होती माता पिता वराडके बी करू म्हणती.
आता 7 वर्ष गेले, दिसा मासा सीमंतिनी वाढत होती, सुंदर काया तिची होत होती, उपर होत होती. आता कसं करावं काय नाही, याचं लग्न करावं किंवा नाही करावं, 14व्या वर्षी तर वैधव्य पण आहे, मग लग्न करावं किंवा नाही करावं, अशा विचारामध्ये ते घुटमळत होते मायबाप.
14वे वर्षे विधवत्व येणे म्हणून सांगितले ब्राह्मणे तेने व्याकुळ अंतकरण राजा राजपत्नीचे.
आता 14व्या वर्षीला रंडकपणा आहे म्हणून असं ब्राह्मणाने त्याचं सांगितलं म्हणजे भविष्य, मग हिचं लग्न करून तरी कसं करावं, करावं की नाही. राजा चिंतित होता, राणी चिंतित होती आणि या विचारात असताना पुढे काय झालं,
कन्या खेळे राजांगणा सेवे असे ती सखी जन बोलता ऐकिले वचना 14 वर्षी विधवत्व.
मग ते कन्या जी होती सीमंतिनी खेळू लागली, तिच्यासोबत दुसऱ्या काही सोबती नाही, त्या सख्या होत्या आणि ते शहाणी असल्यामुळे विचक्षणी असल्यामुळं ते राजा आणि राणी बोलत होते. परंतु त्या कन्येने ऐकलं की आपल्याला सांगितले की म्हणजे 14व्या वर्षी वैधव्य येणार आहे म्हणून सांगितलं, मग त्या कन्येनं ते ऐकलं.
ऐसे एकूण वचन कन्या करीत से चिंतन वर्तता आली एक दिन तया घरी ब्राह्मण स्त्री.
मग त्या ठिकाणी काय करावं तर म्हणजे आता काय करावं म्हणले, कन्येलाही चिंता पडली, म्हणजे आता माझं भविष्य असं सांगितलेलं आहे, तिलाही चिंता वाटू लागली. काही दिवस गेल्याच्या नंतर एका ब्राह्मणाच्या घरी ब्राह्मण स्त्री एक व्रत करू लागली आणि ते कन्येने विचारलं काय व्रत आहे म्हणून, आणि ते पाहिलं तिने.
ब्राह्मण स्त्री आली घरला.
बरं.
यज्ञवल्क्याची पत्नी नाम तिचे असे मैत्रायणी घरात आली पवित्रेने कन्या लागे चरणाशी.
ते यज्ञवल्क्याची पत्नीच होती, त्याच्या घरा आली सर आणि ते मैत्री होती. आणि मग येऊन सनी घरला आल्याच्या नंतर या सीमंतिनीने नमस्कार केला आणि त्याचा अतिथी सत्कार केला. पुढे तिने काय म्हणू लागली म्हणजे ऐका आता.
साष्टांगे नमोने कर संपुष्ट जोडूनी विनवितसे करुणा वचने माते प्रतिपाळी म्हणतसे.
आता त्या ठिकाणी मैत्री म्हणजे यज्ञवल्क्याची पत्नी होती महान्य ऋषीची. मग त्यावेळेस तिने नमस्कार केला सीमंतीनं आणि माते माझं रक्षा कर आणि माझं आयुध्य मला वैधव येईल असं सांगितलेलं आहे, तर कृपा करून मला याच्याविषयी मार्गदर्शन कर असं तिने विनंती केली.
सौभाग्य स्थिर आयोपन उपाय सांगे दया करून चंचळ असे अंतकरण म्हणून चरणा लागली.
आता मला 14व्या वर्षी म्हणजे वैधव्य प्राप्त होईल म्हणून सांगितलंय, तर माझं आयु पण रक्षण करण्यासाठी एखादा उपाय सांग माते. म्हणून मला या गोष्टीची चंचलता वाचाले, मनाला अक्षय उद्विग्नता वाटाली, म्हणून कृपा करून काहीतरी मला व्रत सांग आणि हा उपाय आहे याच्यावर उपाय सांग, म्हणून त्याने त्या मैत्रीकडे विनंती केली.
ऐकून कन्येचे वचन बोले विप्र स्त्री जाण, शरण निघावे उमारमणाय पण स्थिर होई.
मग मैत्रीनं सांगितलं यज्ञवल्क्याच्या पत्नीनं, बाबा म्हणजे याच्यावर एक उपाय आहे, म्हणजे तू करतो म्हणलीस तर सांगतो. महादेवाला, महादेव पार्वतीला शरण जाय आणि महादेव उमा महेश्वराचं व्रत कर, तेने करून हा तुझं जे वैधव्य प्राप्त होणार आहे ते होणार नाही आणि तुला अखंड सौभाग्य प्राप्त होईल, असं तिने ते उपाय सांगितला.
कन्या विनवेते कैसे सांगे आम्हासे, जननी तुझी होसे कैसे व्रत सांगे म्हणे.
तर त्या कन्येनं विनंती केली, माता म्हणजे तूच माझा गुरु आहेस आता आणि कृपा करून सांग म्हणजे ते व्रत कसे करावं, त्या व्रताचा पूर्ण विधी मला सांग म्हणले.
विप्र स्त्री सांगे तैसी सोमवार व्रत परियेसी, पूजा करावी शिवासे उपासने उपासोनी अवधारी.
सोमवार उपास धराव आणि महादेवाची पूजा करावं त्या दिवशी, सोमवाराच्या दिवशी, अशा त्या प्रकाराने ते सोमवार व्रत त्या श्रीमंतीला सांगू लागली ते मैत्री.
बरवे सुस्नात होणे दिवे वस्त्र परिधानुनी, स्थिर मन करुणी पूजा करी गौरी हरा.
आता त्या ठिकाणी ब्रह्ममुहूर्ता उठावं, स्नान आदी सर्व क्रिया सर्व करून सुसर्वत होऊन त्या ठिकाणी उमा महेश्वराची पूजा करावं सोमवारच्या दिवशी, असं ते व्रत सांगू लागली ते यज्ञवल्क्याची पत्नी.
अभिषेक पापक्षे पीठ पूजिता साम्राज्ये, गंधाक्षदा पुष्पमाले सौभाग्ये सुखाखिल पावी.
माझा दर सोमवारी तिथे अभिषेक करावा, त्या ठिकाणी फुलमाळा सुगंधित फुले द्रव्य अर्पण करावं. या ठिकाणी जे जे काही केलं आपण, फुलं वाहिल्याच्या नंतर वेगळाच लाभ, अभिषेक केल्यावर वेगळाच लाभ, त्या ठिकाणी सुगंधित द्रव्य आदी अर्पण केल्यावर वेगळा सौभाग्य प्राप्ती, असं त्या प्रकाराचं व्रत ते माता मैत्री त्या ऋषी राजाच्या मुलीला सांगू लागले.
सुगंधी होय धूपदाने, कांती पाविजे दीपदाने, भोग नैवेद्य अर्पणाने तांबूलदाने लक्ष्मी स्थिर.
आता त्या ठिकाणी म्हणले आपण जर त्या ठिकाणी सुगंधित द्रव्य अर्पण केलं किंवा दीपदान केलं तर तेजमय अंगाला आपल्या तेजोमय कांती प्राप्त होते म्हणले. आणि पुन्हा त्या ठिकाणी आपण नैवेद्य अर्पण केलं तर लक्ष्मीची प्राप्ती होते. अशा प्रकारानं ते विधियुक्त व्रत सांगू लागले.
चतुर्वेद पुरुषार्थ नमस्कार करिता त्वरित अष्टाऐश्वर्य नांदत ईश्वर जप केलिया.
आता त्या ठिकाणी चार प्रकारचे पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे बी म्हणले लाभ होते. नुसता नमस्कार केला मनोभावातून आणि नाम जपल्यावर तर त्या ठिकाणी बसून अधिकच फलप्राप्ती होते. अशा प्रकारचं याच्यामधलं जे काय जमल ते करावं, अशा प्रकारचं व्रत ते ऋषीची पत्नी सांगू लागली.
होमे सर्व भंडार पूर्ण समृद्धी स्थविता होय जाण, भोजन करिता ब्राह्मण सर्व देव तृप्त होती.
आता त्या ठिकाणी होम केला, यज्ञ केलं किंवा एखादी तिथे ब्राह्मणाला पंगत केली, भोजन केलं, अन्नदान केलं, तर त्यानं काय होईल? तर सर्व देव तृप्त होते म्हणले ब्राह्मणाला भोजन दिल्याच्या नंतर. त्या व्रताचा विधी ते समजावून सांगू लागले.
ऐसे सोमवार व्रते करी हो तू कन्ये निश्चित, भयाली आदुरित परिहारती महाक्लेश.
अशा प्रकारानं तू सोमवार व्रत कर आणि किती भयानक महासंकट जरी आलं तरी तुझं दुरित, तुझं संकष्ट सर्व काही त्या ठिकाणी महादेव उमा महेश्वर येऊन त्या ठिकाणी निवारण करल, हा निश्चय दृढ मनाशी भरोसा कर आणि असं व्रत कर म्हणून सांगू लागला.
गौरी हार पूजा करिता समस्त दुरिते जाती परता, एकोणी सीमंतिनी तवरिता अंगीकारिले व्रत देखा.
आता हे गौरी हाराचं व्रत केल्याच्या नंतर सर्व काही विघ्न हातात नाहीसे होतात, म्हणून विस्तारपूर्वक सविस्तर शिस्त आणि जे जे काय करावं ते त्या सगळं त्या यज्ञवल्क्याच्या स्त्री मैत्रीनं त्या सीमंतिनीला सांगितलं. उर्वरित राहिला कथा भाग आहे ते आम्ही उद्या पूर्ण करू. तोपर्यंत आनंद देवदत्त सद्गुरु महाराज की आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी
जय. ज्योती नादती. प्रदीपा. जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाची सार
आकार निराकार परावण पर माया चैतन्य रचला
रचला संसार पिंडया ब्रह्मांड
गाव विलाकार.
जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
जय देव सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
करिता ब्रह्मा
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे बाळे मृगजळ
संसार भ्रांतीचे पडळ
आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा साक्षी प्रदीपा.
जीवा तारक
जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
दत्त.
गुरु ब्रह्मचारी जगमित्र बाबा की जय.
महाराज की जय.
दत्तात्रेय महाराज की जय.
जय.
देवादिता देता देवादिता देता देवादिता.